श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला स्वामी चरित्राचं एका अध्यायाचं महत्त्व सांगणार आहे. जो स्वामी चरित्राचा जो अध्याय आपण वाचणार आहोत, तो अध्याय वाचल्यानंतर आपल्याला मनोकामना इच्छा पूर्ण होणार आहे, धनप्राप्ती चांगल्या पद्धतीचे होणार आहे, आपला व्यवसाय चालणार आहे. असा एक स्वामी चरित्राचा अध्याय आहे. कारण स्वामी चरित्र हे एक अफाट आहे, ती लेखणी आपल्याच्यानं लिहिणं शक्य नाही, कारण आपण किती लिहिलं तरी ते कमीच पडणार आहे. कारण स्वामी चरित्र हा ग्रंथ एवढा मोठा आहे, एवढा छोटा आहे की मोठा म्हणायचा अर्थ असा आहे की मोठमोठे ग्रंथ आपल्याला समजतील, भागवत समजे, गुरुचरित्र समजे, ज्ञानेश्वरी समजे, मोठमोठे ग्रंथ समजतील, परंतु आपल्याला मात्र स्वामी चरित्र हा ग्रंथ समजणार नाही. कारण हा जो व्हिडिओ मी आज देत आहे हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपली समस्या 100% सुटेल. कारण आपण जर हा स्वामी चरित्राचा 20वा अध्यायाबद्दल मी आज महत्त्व सांगणार आहे. हा स्वामी चरित्राचा 20वा अध्याय आपण जर मनोभावे जर शेवटपर्यंत 141 दिवस जर वाचला तर आपल्या मनातले मनोकामना पूर्ण होणार आहे, धनप्राप्ती होणार आहे आणि आपल्याला निश्चितच आपला व्यवसाय भरभराट होणार आहे आणि घरामध्ये सुखशांती लाभणार आहे. मग हा 20वा अध्याय काय आहे की स्वामी महाराज ज्यावेळेस अक्कलकोटला होते आणि स्वामी महाराज अक्कलकोटला असताना एक स्वामी सेवेकरी स्वामींकडे आला आणि तो मनामध्ये काहीतरी मनोकामना धरून आला. त्यावेळी तो मनोकामना धरून स्वामींपुढं हात जोडून विनंती करून बसवा आणि मनोमन महाराजांना विनंती करू लागला की महाराज, तुमची कृपादृष्टी माझ्यावरती काहीतरी व्हावी. महाराजांची कृपादृष्टी त्याच्याकडे गेली आणि महाराजांच्या लक्षात आलं की याला हा मनोकामनासाठी काही इच्छा घेऊन आपल्या पुढं आलेला आहे. महाराजांनी हे सर्व जाणलं आणि तेव्हा सांगितलं की अरे बाबा, तू असं कर, एक 5 फकीरांना जेवू घाल. आता 5 फकीरांना जेवू घाल म्हणल्यानंतर त्याने लगेच 5 फकीरांना जेवू घातलं आणि ज्यावेळेस त्यांनी 5 फकीरांना जेवू घातलं ते 5 फकीर तृप्त झाले आणि ते 5 फकीर तृप्त झाल्यानंतर ते फकीर निघून गेले आणि फकीर निघून गेल्यानंतर त्या फकीरांच्या पानावरती जे उष्ट राहिलं होतं आणि ते उष्ट राहिल्यामुळं महाराजांच्या लक्षात आलं की त्या फकीरांच्या पानावरती उष्ट आहे. आणि मग महाराजांनी त्या जो काही मनोकामना धरून आलेला व्यक्ती होता, सेवेकरी होता, महाराजांनी त्याला विनंती केली आणि सांगितलं की अरे बाबा, या जे काही फकीरांच्या पानावरती जे उष्ट राहिलं ते तू खा.
आता तेव्हा महाराजांनी ज्यावेळेस ते खायला सांगितलं तो त्या फकीराच्या उष्ट राहिलेल्या पानाकडं पाहतच राहिला आणि मनामध्ये शंका घ्यायला लागला की मी ह्या उष्ट अन्न कसं काय खाऊ. हे महाराजांनी जाणलं आणि महाराजांनी विचार केला की हा काय आपल्या सेवेमध्ये उतरू शकत नाही. आणि महाराजांनी तिथं एक भूमिष्ठ आलेला होता, तो सुद्धा दारिद्र्याने ग्रासलेला होता, तेव्हा सुद्धा अनंत दुःख होती, त्याच्याकडं संपत्ती नव्हती, त्याच्याकडं काहीच नव्हतं. अशा होती महाराजांची कृपादृष्टी त्याच्यावरती गेली आणि महाराजांनी त्याला बघितलं आणि त्या भूमिष्ठाला महाराजांनी सांगितलं, तू असं कर, हे उष्ट तू खा. त्यांना महाराजांकडे बघितलं, महाराजांनी सांगितलं उष्ट खा. उष्ट खा म्हणजे त्याच्या मनामध्ये कोणतीच शंका आली नाही, त्यांना कोणती शंकाही घेतली नाही आणि त्याने तडक त्या पानावरती बसला, फकीरांच्या उष्ट पानावरती बसला आणि ते जेवण घेतलं. आणि ते जेवण घेतल्यानंतर तो तृप्त झाला आणि महाराजांनी त्याला जवळ बोलवलं आणि सांगितलं, तू असं कर, मुंबईला जा. आता बघा किती त्याची महाराजांवरती श्रद्धा होती. मुंबईला जा काहीच कारण नाही, पण महाराजांनी सांगितलं मुंबईला जा, तो मुंबईला गेला. आणि तो मुंबईला गेला आणि मुंबईला गेल्यानंतर त्या मुंबईमध्ये एका गल्लीमध्ये फिरत असताना अचानक एक महिला आली आणि त्याच्या हातामध्ये 10,000च्या नोटा दिल्या. ज्यावेळी तेव्हा ते 10,000 रुपये भेटले, 10,000 भेटले तेव्हा एवढा आनंद झाला आणि तो मनोमन स्वामींचा जप करीत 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 एवढा आनंद झाला आणि त्याचं दारिद्र्य दूर झालं. याचा अर्थ काय? याचा अर्थ एवढाच आहे की आपण जर 5 फकीरांना जर जेवू घातलं तर निश्चितच आपल्याला धनप्राप्ती होईल, आपली मनोकामना पूर्ण होईल, आपली इच्छा पूर्ण होईल. परंतु आपली महाराजांची श्रद्धा आणि निष्ठा कशी असावी या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून आपण कोणतीही सेवा करताना निशंक व्हावं, मनामध्ये कोणतीही शंका घेऊ नये. ज्यावेळेस सेवा करताना आपण कोणतीही शंका घेत नाही त्यावेळेस आपली 100% इच्छा पूर्ण होते. म्हणून अशक्यही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.